आठवा दिवस सुरू होता उपोषणाला. सरकारकडून कोणी गांभीर्यानं ओबीसीच्या आंदोलनाला घेतलेलं नाही. खरं म्हणजे कोणीही आंदोलन करत शासनाची जबाबदारी आहे की सर्व आंदोलकाच्या मागण्या समजून घेणं, त्यांना भेट देणं आणि विशेष करून महाराष्ट्रामध्ये जो साठ टक्के ओबीसी आहे आणि हा पंचावन्न साठ टक्के असलेल्या ओबीसीच्या मागण्यासाठी, त्यांच्या हक्कासाठी उपोषणकर्त्यांकडे ढुंकूनही न बघणं म्हणजेच हा महाराष्ट्रातील समस्त ओबीसीचा अपमान आम्ही समजतो. आणि म्हणूनच काल मी गेल्यानंतर ती अत्यंत उपोषणकर्त्यांची स्थिती फार नाजूक होती, गंभीर होती आणि त्यामुळे एखादा तरुण कार्यकर्ता स्वतःच्या समाजासाठी लढण्यासाठी जीव धोक्यात घालतो त्यावेळेस शासन म्हणून त्यांची भूमिका जी आहे ती भूमिका दुजाभावाची नसावी, दुय्यम नसावी. आज त्यासाठी काल मी लगेच मुख्यमंत्र्यांना फोन केला. आज माझ्या माहितीप्रमाणे काल मुख्यमंत्र्यांनी घोषणा पण केली की आज डेप्युटेशन त्यांचं ते एक शिष्टमंडळ मंत्र्यांचं laxman hakeंना भेटायला जात आहे आणि आज यावर काही तोडगा नक्की निघेल आणि उपोषण संपेल अशी मला अपेक्षा आहे. म्हणूनच मी काल पाठिंबा देण्यासाठी ओबीसीचा एक छोटासा घटक म्हणून, कार्यकर्ता म्हणून आणि ओबीसी समाजातला एक व्यक्ती म्हणून हे माझं कर्तव्य होतं, त्यासाठी मी गेलेलो होतो.
हो, बिहारमध्ये.